खरं तर कोणतीही मालिका घेताना ना आधी तो विचार जो मालिकेमध्ये गुंफलेला आहे हा आपल्याला स्वतःला पटायला हवा, तेव्हाच आपण ते पात्र उभं करू शकतो. हा विचार पटणं किती महत्वाचं आहे, कारण आई आणि बाबा रिटायर होत आहेत हे आपण म्हणजे आत्ताची पिढी म्हणाल अशक्य आहे, पण खरंच तुमच्या दृष्टीने किंवा त्या पिढीच्या दृष्टीने जर पाहायला गेलं तर त्यांनाही गरज आहे की आरामाची.
बरोबर.
हाच पॉईंट आता मंगेशनी मांडला की जरा वेगळा थॉट आहे की अदरवाईज कसं असतं, आईला इतकं त्या पेडेस्टलवरती नेऊन उभं केलेलं असतं ना की आईनी स्वतःचा विचार करणं म्हणजे ते स्वार्थीपणा असा एक काहीतरी आई ही श्यामच्या आईसारखीच असली पाहिजे, हे एक म्हणजे अधोरेखित कुठेतरी असं वाटतं कोणालाही, आई म्हणजे ती अशीच असली पाहिजे.
एक आपणच समज करून दिलेला.
आणि ह्यातली आई पण तशी आहे थोडी, कुठेतरी तिला असं वाटतं की तिला नवऱ्याला पण नाही दुःखी करायचं, हो तिची ह्युमर, हो हो जाऊया जाऊया आपण करूया, आपण तसं तुम्ही म्हणताय तसं करूया, पण प्रत्येकाला काहीतरी कारण नाही, मग आत्ता जरा हे झाल्यावर जाऊया, आत्ता मग जरा ते झाल्यावर जाऊया, नको आता तिची परीक्षा आहे ना, नको आता तिला जरा सेटल होऊ दे, नवीन जॉब आहे तिचा, नाही नाही मुलीच आता नवीन. सो तिचा पाय कुठेतरी अजूनही त्या मुलांमध्ये आणि इथल्या त्या घरामध्ये कुठेतरी असा अजून अडकलेला आहे, अगदी त्या यंत्रामध्ये पण अडकलेला आहे, ती पण तिच्यासाठी एक व्यक्तीच आहे. तर घरातल्या प्रत्येक अगदी चमच्यामध्ये, भांड्यामध्ये, त्या अगदी मसाल्याच्या डब्यामध्ये पण असेल, तिचा जीव त्या सगळ्यात अडकलेला आहे.